भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 16 मेच्या रात्री मध्यरात्री काही मोटरसायकल, एक टेम्पो आणि एका घरावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली होती. हद्दीमध्ये 3 ते 4 ठिकाणी हा प्रकार घडला होता. तेव्हापासून प्रकरण संवेदनशील असल्यामुळे या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष पथक भद्रकाली पोलीस ठाण्यामार्फत नेमण्यात आलं होतं. त्या पथकाने आतापर्यंत अहोरात्र मेहनत करून टेक्निकल तपास करून तसेच सर्व CCTV footage, तांत्रिक माहिती तसेच बातमीदार यांच्याकडून माहिती घेऊन आज सकाळी या गुन्ह्यामध्ये सहभागी असलेले पाचही आरोपी यांना अटक करण्यात यश मिळवलेलं आहे आणि या पाचही आरोपींनी या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्यांना यात अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे.
सर, यामध्ये अजून कोणी आरोपी फरार आहे का किंवा या आरोपींची काय पार्श्वभूमी?
यातील जे आरोपी आहेत हे सर्व नाशिक परिसरातच वास्तव्यास असणारे आहेत आणि या पाचही आरोपींवर पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत आणि त्यांचा पूर्वीची गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे. आरोपींचा आणखी कोणी साथीदार आहे काय किंवा त्यांनी कृत्य का केलं याच्याविषयी पुढील तपासामध्ये या बाबी निष्पन्न होतील.
सर, निवडणुकीच्या 3-4 दिवस आधीच अशी घटना झालेली होती. नेमका त्यांचा हेतू काय होता या सगळ्या?
प्राथमिकदृष्ट्या यामध्ये त्यांचा हेतू परिसरामध्ये दहशत माजवणे असा दिसतो. वैयक्तिक वादातून ही घटना घडली असं प्राथमिकदृष्ट्या वाटतं, पण तरी आणखी सखोल तपास केल्यानंतर याच्यामध्ये अधिक बाबी निष्पन्न होतील.